येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. उजनीचं पाणी चंद्रभागेत पोहोचलं. चार दिवसात Solapur च्या औज बंधाऱ्यात पोहोचणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
तहानलेल्या Solapur ची तहान भागवण्यासाठी उजनी धरणातून दहा मे रोजी सोडलेलं पाणी आज चंद्रभागेच्या पात्रात आलं असून पुढील चार ते पाच दिवसात Solapur ला हे पाणी पोहोचणार आहे. त्यामुळे ऐन मे महिन्याच्या उत्तरार्धात पाणी पोहोचल्यानं सोलापूरकरांची मोठी अडचण दूर होणार आहे. यंदाच्या तीव्र दुष्काळामुळे Solapur शहरातही मोठी पाणी टंचाई जाणवत असून हजारो नागरिकांना याचा फटका बसत होता. मात्र Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेनुसार उजनी धरणातून Solapur ची सहा हजार क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. उजनी धरणाची अवस्थाही बिकट असून सध्या धरण वजा पन्नास टक्के इतक्या पातळीला पोहोचलं आहे. तरीही धरणाच्या चार गाळ मोरीतून पाणी सोडण्यात येत आहे. धरणातून सोडलेलं हे पाणी चंद्रभागेत पोहोचलं असून गेल्या दीड महिन्यांपासून कोरडी पडलेली चंद्रभागा आता पाण्यानं वाहू लागली आहे. आता हे पाणी मंगळवेढा मार्गे Solapur शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज आणि चिंचपूर बंधाऱ्यात साधारण वीस ते एकवीस मे पर्यंत पोहोचणार आहे. त्यानंतर Solapur वरील जलसंकट दूर होणार असलं तरी पाणी काटकसरीनंच वापरावं लागणार आहे. नीरा उजवा कालव्याचं पाणी अचानक बंद झाल्यानं फलटणमधील शेतकऱ्यांवर द्राक्ष बागेवर कुऱ्हाड चालवण्याची वेळ, सात ते आठ लाखांचं नुकसान. प्रकाश आंबेडकर म्हणाले, विधानसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख होऊ शकतात.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
राज्यातील विद्यापीठाच्या परीक्षांचा बदलणार पॅटर्न. आता विद्यापीठ घेणार सात गुणांची परीक्षा, तर महाविद्यालयाच्या हाती चाळीस गुण. भक्तांची प्रतीक्षा संपणार. मंदिर संवर्धन आणि सुशोभीकरणाचं काम अंतिम टप्प्यात. विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन जूनपासून सुरू होणार. शरद पवारांचा प्रफुल्ल पटेलांवर हल्लाबोल, म्हणाले भाजपची लाचारी करावी पण त्यालाही मर्यादा असते.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त एकवीस लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
अभिनेते प्रशांत दामले यांचा उपोषणाचा इशारा. राज्यातील जुने नाट्यगृह वाचवण्यासाठी कलाकार रस्त्यावर उतरणार. आंध्र प्रदेशचे माजी सीएम चंद्राबाबू नायडू यांनी कोल्हापूरच्या अंबाबाईचं घेतलं दर्शन. म्हणाले, देशात एनडीएसाठी लाट आहे. तुमच्या नेत्यांनाही Maharashtra त फिरायचंय, लक्षात असू द्या. गुंडागिरी किती दिवस सहन करायची? मनोज जरांगेंचा मुंडे बहीण भावाला इशारा. महामानवांना ज्यांनी एक निवडणूक जिंकू दिली नाही त्यांनी संविधानाची काळजी करू नये, पंकजा मुंडेंचा काँग्रेसला टोला. रायगडमधील घटनेनं खळबळ. मित्रानंच केली मित्राच्या मुलाची गळा चिरून हत्या. चिमुरड्याचा मृतदेह फेकला उरणच्या खाडीत.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
जयंत पाटील म्हणाले, पंतप्रधान मोदींचा मूड बिघडलाय, देश हातातून चालल्यानं आता त्यांची भाषा बदलली आहे. मुंबईत रॅली दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या रथासमोर पन्नास खोके, एकदम ओकेच्या घोषणा. एकनाथ शिंदेंनी धनुष्य बाणातून बाण सोडत दिलं प्रत्युत्तर. शरद पवार म्हणाले, मुंबईत पंतप्रधान मोदींचा रोड शो गुजराती समाजासाठी होता, पण Marathi लोकांना तासन तास थांबावं लागलं. भारताचा दिग्गज फुटबॉलपटू सुनील छेत्रीनं केली निवृत्तीची घोषणा. सहा जूनला खेळणार शेवटचा सामना, चाहते भावूक. कालच्या मोदींच्या सभेमुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी, पाच किलोमीटरच्या लांबच लांब रांगा.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मोदींनी देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मानसिकता समजून घ्यायला हवी, शरद पवार यांची मागणी. नाशिक लोकसभेत रंगत वाढली. शांतिगिरी महाराजांचा प्रचाराचा नवा फंडा, सायकलवरून फिरत करत आहेत प्रचार. उष्माघातानं मृत्यू होण्याचं वीस टक्के प्रमाण भारतात, तर जगभरात दरवर्षी दीड लाख लोकांचा होतो उष्माघातानं मृत्यू. चार जून नंतर पुन्हा राजकीय भूकंप होणार, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरेंचा गट फुटणार, मोहित कंबोज यांची प्रतिक्रिया. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.